नमस्कार. सावित्रीशक्तीपीठ महाराष्ट्र पुणे अंतर्गत संचालित सावित्रीशक्तीपीठ शाखा भंडाराच्या वतीनं मी प्राध्यापिका डॉक्टर जयश्री संजय सातोकर सर्वांना माझा जय ज्योती जय सावित्री. विषय आहे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलेला सत्यशोधक विवाह. दोन व्यक्तींनी एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारणे म्हणजे विवाह सोहळा. यात दोघांनी एकत्र आयुष्य घालविण्याचा निर्णय घेतलेला असतो. यासोबतच दोन कुटुंबांना जोडणारा विवाह सोहळा हा एक मजबूत धागा असतो. शिवाय एक सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक संस्कार म्हणूनही याकडे पाहिले जाते. या सर्व सोहळ्यात पुरोहिताचा मान सर्वश्रेष्ठ असतो. पुरोहिताशिवाय कोणतेही कार्य संपन्न होत नसे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध वर्ग आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे धार्मिक विधी करीत असत. या सर्व प्रक्रियेला निव्वळ सोहळा म्हणून पाहिले जात होते. बहुतेकदा दोन्ही पक्षाकडचे रुसवे फुगवे, मान पान, देणे घेणे यावरून कलह निर्माण होत होता. लग्न समारंभाचे हे निव्वळ एक धार्मिक स्वरूप पाहून या पारंपरिक लग्न पद्धतीला पर्यायी विवाह पद्धती देण्याचा निर्णय सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांनी घेतला. त्यानुसार त्यांनी सत्यशोधक विवाह पद्धतीचे संपूर्ण विधी स्वतः लिहून काढले. पतीच्या कार्याला साथ देत आद्य समाज सुधारिका सावित्रीबाईंनी या सत्यशोधक विवाह विधीला अनुसरून पहिला विवाह स्वखर्चाने घडवून आणला. या विवाह सोहळ्यात लग्नासाठीचे भारी कपडे, महागडे ठिकाण, समारंभाचे विविध विधी, लग्नाचे फोटो, व्हिडिओ, लग्नाच्या शुभेच्छा, लग्नाआधीचे आणि लग्नानंतरचे विधी, प्री वेडिंग, जेवणावळी, सजावटीसाठी होणारा अवाढव्य खर्च असा कुठलाच भपकेबाजपणा आणि दिखाऊपणा नव्हता. सत्यशोधक विवाह सोहळा हा साधा आणि देखणा होता. 16 संस्कारांपैकी विवाह हा 15वा संस्कार होता. इतकेच नव्हे तर वर आणि वधू यांनी एकमेकांच्या साथीने एकमेकांची फसवणूक न करता परस्परांची काळजी घेताना दोन्ही कुटुंबांच्या मान मर्यादा सांभाळत केलेला हा एक करार होता, ज्यात पौरोहित्याला आणि त्यांच्या धार्मिक विधीला मुळीच स्थान नव्हते. कर्मकांडाला आणि अनावश्यक खर्चाला विरोध होता. सोप्या पद्धतीने, कमी खर्चात, कमी वेळात आणि कुठल्याही विधींचा अवडंबर न माजवता होणारा सत्यशोधक विवाह हा पारंपरिक विवाह पद्धतीला फुल्यांनी दिलेला पर्याय होता. यासाठी ज्योतिरावांनी सत्यशोधक समाजोक्त मंगलाष्टकांसह सर्व पूजाविधी हे पुस्तक स्वतः लिहिले. नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1887 साली ते दीनबंधू छापखान्यात छापून प्रसिद्ध केले.
तेव्हा त्याची किंमत होती 1 आणा. यात त्यांनी 5 मंगलाष्टकांसह शेवटी वर वधूंसाठी आशीर्वाद दिला. पहिले मंगलाष्टक हे अर्थात वरासाठी होते. यात मी तुझा स्वीकार केला आहे, त्यामुळे आजन्म मी तुझ्याशी सत्यानेच वागेल यासाठी करारबद्ध झालो आहे. संसारात तुझा मान वाढेल यासाठी मी प्रयत्नशील राहील. तू अज्ञानी असशील तर मी तुला शिकवेल. तुझ्या प्रगतीसाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. हे वचन वराने वधूला द्यायचे. मग दुसरे मंगलाष्टक वधूसाठी. यात आम्हा सर्व स्त्रियांना आतापर्यंत बहुत कष्ट आणि दुःख सहन करावे लागले आहे. मी तुम्हाला माझा कर्ता पुरुष म्हणून वरले आहे, त्यामुळे माझे दुःख तुम्ही समजून घेतले पाहिजे. मला माझ्या स्वातंत्र्याचा अनुभव घेता आला पाहिजे. आम्ही स्त्रियांच्या अधिकाराची जाण ठेवून त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिले पाहिजेत, असे वधू वराकडून वचन घेते. त्यानंतर तिसऱ्या मंगलाष्टकात वराने स्थापाया अधिकार मी झटत असे या बायकांचे सदा असे वचन देऊन त्यासाठी कार्य करताना मी खर्चाचा विचारही माझ्या मनात येऊ देणार नाही. तूच मत्प्रिया आहेस, बाकी सकला स्त्रियास बहिणी मानतो आणि तुझ्या अधिकारासाठी मी सदैव झटेल असे अभिवचन देतो. तिसरे मंगलाष्टक पूर्ण झाले की वधूने अंतरपाट एकीकडे सारून वराच्या गळ्यात पुष्पमाळ घालायची आणि वराने वधूच्या उजव्या हाताच्या बोटात अंगठी घालून वधूचे वराने पाणी ग्रहण करायचे. त्यानंतर वराड्याने पुष्पवृष्टी करायची. चौथे मंगलाष्टक हे वधूसाठी. यात वधू, मी कधीच तुमचा आज्ञाभंग करणार नाही, तुमच्या सत्य कार्यात माझी नेहमीच साथ राहील. लोकहित करण्यासाठी मी कधीच मागे हटणार नाही. हाताला धरून तुला वरितसे सर्वांपुढे मी आता शुभमंगल सावधान असे म्हणत पुढचे पाचवे मंगलाष्टक हे आभाराचे आहे. यात आभार बहुमानिजे आपुलिया माता पित्यांचे सदा, मित्रांचे तुमच्या तसेच असती जे इष्ट त्यांचे वदा असे म्हणून हर्षाने पुष्पवृष्टी करायची आणि टाळ्या वाजवायच्या. पुष्पवृष्टी थांबली की वधूवरांनी आपापल्या उत्पन्नकर्त्यासहित आपल्या कुळस्वामीचे चिंतन करून आशीर्वाद मागायचा. हाच लग्नाचा शेवट. वधूवरा ह्या बहुशक्ती द्याया, समर्थ तोची जगा करिया, सुबुद्धी विद्या बल आणि भूती, दया तयाच्याची कृपे करोती. या विवाह सोहळ्यात वर वधूंचे, त्यांचे कुटुंब, समाज या सर्वांच्याच हिताचा विचार आहे. म्हणूनच सत्यशोधक विवाह पद्धतीचा आज 21व्या शतकात पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये अवलंब करावा असे आवाहन मी या निमित्ताने समस्त समाज बांधवांना करते आणि थांबते. धन्यवाद.